तर आता सध्या ना एक न्यूज चालू आहे, vaishnavihagawane, म्हणजे मुळशी तालुक पुण्यातली आहे, म्हणजे मुळशी तालुक्यातली ती न्यूज आहे. तर सगळ्यांना माहीतच असेल, कारण की न्यूजला आता सध्या तेच चालू आहे. आणि ते छोटं बेबी आहे, विरा एवढा असेल माझ्या मते. तर त्याच्यामुळे म्हणजे त्या बाळाबद्दल तर खूप वाईट वाटतंच. तर त्याच्यामुळे म्हटलं असं थोडंसं या टॉपिकवर पण बोलू, कारण की कारण की एक छोटं बेबी असल्यावरती एका आईची एवढी हिंमत तर नाही होणार या गोष्टी करायची, आत्महत्या वगैरे या सगळ्या गोष्टी करायला खूप हिंमत लागते. कारण की एक एक बाळ असल्यावर तर आपल्याला त्या बाळाचीच पहिले काळजी असते की आपण नसल्या या बाळाचं काय होईल, कारण की त्याच्यामुळे एक आईला तर एक आईला तर ही गोष्ट नाही करू वाटायची. पण मग तिच्याबद्दल खूप जास्त वाईट घडत असेल तर त्या व्यक्तीला वाटू शकतं, कारण की म्हणजे खूपच त्रास जर तिला सहन करावा लागत असेल. पण प्रश्न हा पण होतो का आजकालच्या म्हणजे आजच्या युगामध्ये एवढा त्रास सहन करणार. तर मला न्यूज बघून असं म्हणजे एकदम असं हे वाटलं की खरंच जगात असे पण लोक असतात आणि एवढा त्रास सहन करणारे पण असतात का? कारण की जगात भांडणं वगैरे तर थोडेफार नॉर्मल सगळ्यांचेच असतात, प्रत्येक घरात काही ना काही चालूच असतं, नवरा बायको, भाऊ बहीण, सासू सासरे, जावा नंदा दीर, हे सगळ्या गोष्टींचं थोडंफार नॉर्मल चालूच असतं. पण इतका त्रास हाणामारीपर्यंत एवढा त्रास सहन करणारे आज पण मुली ह्या जगात आहे का असं मला प्रश्न पडतो. कारण की एवढं मारहाण होते. आणि आजकालचा सोशल मीडिया युग आहे, तर तर त्यांची फॅमिली होती खूप श्रीमंत, ठीक आहे, पोलीस वगैरे कंप्लेंट नाही घेऊ शकत, पण सोशल मीडियावर आपण हे सगळं शेअर केलं तर लगेच हे सगळं पोलिसांना पण ॲक्सेप्ट करायला लागतं, कारण की सगळ्यांना माहीत होतं, मग त्यांच्यावर दबाव येतो, त्याच्यामुळे ह्या गोष्टी त्यांना मग ॲक्सेप्ट करावं लागतात, केस वगैरे. तर मग एवढी एवढा त्रास होता एखाद्या मुलीला, आणि एवढं श्रीमंत वडील पण एवढे श्रीमंत म्हणायचे, कारण की एवढं सगळं हुंडा दिलेला होता, फॉर्च्युनर, पन्नास तोळे, म्हणजे मी इतक्या न्यूज नाही बघितल्या पण थोडं थोडं बघितले, कारण की वीरा मला इतकं काही बघून देत नाही, पण जेवढं मी थोडंफार बघितलं. आणि पन्नास फ्लॅट पण देणार होते असं काहीतरी मी ऐकलं, त्यांची मागणी होती खूप साऱ्या पैशांची. समोरचं पण एवढे पैसे देतो आणि तरी पण त्या मुलीला इतका त्रास सहन करते ती, म्हणजे किती म्हणजे मुली आजकालच्या एवढा त्रास सहन कसं करतात, एवढं हानमार. आता साहजिक आहे नवरा बायकोचे तर थोडेफार भांडणं होतात, आपण नवरा बायको एकमेकांना असं म्हणजे थोडंफार नॉर्मल हे करतो, पण माझ्या नवऱ्याने मला साधा असं जरी केलं ना गालाला तोंडाला तरी मी इतके घाबरून करते का मला हातच का लावला, मला मारलंच का, तर इतका जास्त सासू सासऱ्यांचा मार खाणं आजकालच्या युगात म्हणजे मला विशेषच वाटतं की खरंच मारत असतील आणि सहन करणारं पण सहन करत असेल, या गोष्टीला खरंच मला खूपच हे वाटत असं. म्हणजे होतात या घटना आहे, मी सांगत नाही का होत नाही, पण सहन करणारं पण कसं काय एवढं सहन करू शकतो, हे पण गोष्ट एवढं सहन म्हणजे आजकालच्या मुली एवढं सहन करणारे पण, कारण की म्हणजे का करायचं एवढं सहन आजकालच्या मुलींनी पण, मला हे पण म्हणायचं. आणि सहन पण का करत असतील एवढं सगळं एवढं सगळं असताना पण. ठीक आहे, नॉर्मली काहींच्या फॅमिलीमध्ये असतो इतका त्रास, तर नॉर्मली काय म्हणतात मुली, जाऊ द्या कसा बसा संसार करायचा, पण इतका त्रास असल्यावर आजकाल तर कोणी सहन नाही करत, लगेच सोडून वगैरे देतो. आणि तिचे वडील तर एवढे श्रीमंत होते आणि लगेच आपण थोडं काही झालं तरी आई वडिलांना सांगतो की मला असं झालं, आपले मिस्टर थोडंफार बोलले तरी आपण आजकाल सहन नाही करत, सासू सासरे बोलले की मग आजच्या युगात सहन करणारच नाहीये. आणि एवढी हाणामारी किंवा एवढा त्रास सहन करणं आजच्या म्हणजे कोण एवढा त्रास आजकाल पण सहन करतं, मला हे बघूनच खूप हे वाटलं. आणि तिच्या मोठ्या जावाचा पण व्हिडिओ आला की त्यांना तिला पण त्रास देत होते, तर त्यामुळे ते वायली निघाले असं तसं, कारण तिला तिच्या नवऱ्याची साथ होती. हे सगळ्या गोष्टीमध्ये नवऱ्याची साथ असणं पण खूप गरजेचं असतं. आणि हिच्या केसमध्ये काय झालं असेल, हिच्या आणि हिची एक ऑडिओ क्लिप समोर आली होती vaishnavihagawaneची की म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही ऐकलंच असेल की नवराच माझा नाही झाला असतंच. मग साहजिक आहे, जर नवरा पण तसंच वागत असेल, सासू सासरे, मग हिलाच काय त्यांचं पडलं होतं, एवढं सोडून द्यायला पाहिजे होतं ना, म्हणजे सोडून द्यायला पाहिजे होतं. इतके बाळाची पण हाल नसती झाली आणि वडील तेवढे श्रीमंत होते, तर त्याच्यामुळं काही पण करू शकले असते ज्या पुढं. तर म्हणजे एवढा त्रास सहन करायची गरजच नव्हती. आणि आजकाल सोशल मीडियावर थोडं जरी तिने शेअर केलं असतं तर म्हणजे त्यांना त्यांची सजा पण भेटली असती आणि हिच्या वडिलांकडे पण असती किंवा हिच्या बाळासोबत एका बाळाला आई तरी असते. आज एका आज एवढं सहन केल्यामुळे तिला पण त्रास सहन करावा लागला आणि त्याच्यानंतर आय बाळाला पण आई नाही, म्हणजे खूप. आणि तिच्या आता आई वडिलांना पण कसं वाटत असेल, म्हणजे त्यांचा पोटचा गोळा आणि आत्महत्या केली आणि त्यानंतर एवढं सगळं, म्हणजे खूप वाईट वाटतं या गोष्टी. म्हणजे ज्याला सहन करायच्या असतात त्यांच्यासोबत घडलं त्यांना माहीत असतं हे सगळं, किती त्यांच्या डोक्याला किती लोड असतो, किती टेन्शन असेल त्यांना. आणि मला आज म्हणजे आता ह्या व्हिडिओतून मला एकच सांगायचंय, जगात जरी असे लोक असतील ना म्हणजे त्रास देणारे, हाणामारा करणारे, तर आपण तो का सहन करायचा, मला हे सांगायचंय. जगात आपण त्यांना अडू शकत नाही, म्हणजे समोरच्याला तर आपण अडू शकत नाही की तुम्ही आमच्याशी वाईट नका वागू, तर आपण त्याला काहीतरी प्रतिक्रिया तर करू शकतो ना, का म्हणजे त्यांच्याशी नाही राहू शकत किंवा पुढच्या गोष्टी बऱ्याच असतात आपल्याला सहन नसेल करायच्या तर. पण एवढा आत्महत्येचा म्हणजे आता ते माहीत नाही आपल्याला आत्महत्या आहे का हत्या असं न्यूजमध्ये असतं सगळं हे, त्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही. पण आणि मग लोक कमेंट करतात की एवढा हुंडा एखादा गरीबाला दिला असता तर, पण तिचं लव्ह मॅरेज होतं, तिला त्याच्यासोबतच लग्न करायचं होतं. ठीक आहे, लग्न वगैरे केलं, पण तिला कळलं ना हा माणूस आपल्याशी कसं वागतो, त्याच्यात तिने पुढे हे करायला पाहिजे होते, कारण की लग्न होऊन थोडे दिवस झालेले होते, म्हणजे तिथं राहण्याच्या ऐवजी त्यांना सोडून देऊन आई वडिलांकडे पण राहू शकत होती किंवा तिचं आयुष्यात ती काही पण करू शकत होती. आजकाल इतकं काही अवघड म्हणजे इतके काही असं अवघड नव्हतंच तिच्यासाठी. म्हणजे मुलींसाठी आजकालच्या जमान्यात हे सहन करण्याचं इतकं अवघड नाहीये. पहिला जमाना होता तो हा हाणामारी सहन करायचा, सासू सासऱ्यांचा त्रास सहन करायचा. आजकाल कोणीच कोणाचा त्रास सहन करत नाही. आणि आजकालच्या युगात आहे ना खरंच एवढा त्रास कोणी सहनच नाही करत. कारण की साधा नवरा थोडा जरी बोलला तर, मी तर असं आहे, माझ्या नवऱ्याने थोडंसं जरी मला असं केलं तरी म्हणजे मी म्हणते हातच का लावला, मला मारलंच का, मला बोललाच का, म्हणजे मी खूप काऊर करते. असं थोडंसं जरी नॉर्मल आमचं झालं तर, असं तर सासू सासऱ्यांनी मारलं किंवा दुसऱ्यांनी मारलं तर बापरे. म्हणजे आमची फॅमिली तर तशी नाही, आमची सगळी फॅमिली चांगली. पण मी एक उदाहरण सांगते की आजच्या जमान्यात पण असे लोक आहे आणि सहन करणारे पण आहे. आणि हुंडा देणं तर म्हणजे इतका हुंडा द्यायची पद्धत आहे, पण एवढा तरी थोडं हा ठीक आहे, ते मोठे म्हणजे हुंडा पण तेवढा पण त्यांचा असेल, पण मग सारखं हुंडा एवढं जर मागत असेल, पण आपण काय करतो, ते मागतात आपण देतो, म्हणजे आपण पण किती येडे म्हणायचं ना. म्हणजे चूक थोडीफार आपली पण असते की समोरचे आपल्याला मागतायत आपल्या पोरीसाठी, मग त्यांना देण्यापेक्षा आपल्या मुलीलाच द्या ना, त्यांना देण्यापेक्षा मुलीलाच इकडं आणलं असतं, मुलीला एवढं दिलं असतं तर तिला पण तिच्या तिला एवढा त्रास सहन नसता करावा लागला. पण ठीक आहे, आईवडिलांना असं वाटतं की चाललाय मुलीचा संसार होऊन द्यावा, लागल लाईनीला, आज नाही तर उद्या चांगले होतील. आई वडील मुलींच्या याच्यासाठी चांगलं करत असतात. कारण की लोकांच्या मी कमेंट्स वाचल्या की लोक ना तिच्या वडिलांनाच म्हणतात की बापच चुकीचा आहे, इतका हुंडा दिला आणि एवढा त्रास सहन होत, एवढा त्रास होता तर तिला घेऊन यायचं. पण असं होत असेल, थोडंफार भांडण झालं की तिला आणलं की पुन्हा ते गोड होत असतील, पुन्हा घेऊन जात असेल आणि पुन्हा भांडण होत असेल. मग आई वडिलांना वाटत असेल चला आता गोड झाले, चालला होत असेल, लाईनी लागत असेल तर एवढं करायला काय हरकत, असं आईवडील करत असतात मुलींसाठी. त्याच्यामुळं आईवडिलांना दोष न देता येत, फक्त हे पण सहन करण्या सहन करणाऱ्यांची चूक असते ही. खास मला हे सांगायचंय की जरी ते एवढे हानमार करत होते ते ही का सहन करत होती, सोशल मीडियावर पण शेअर करू शकत होती किंवा सोशल मीडियावर शेअर करू शकत होती, किंवा जर पोलिसांनी केस नाही घेतली असेल तर खूप साऱ्या गोष्टी असतात सहन करायच्या. आजकाल एवढंच हे नाही राहिलेलं. म्हणजे त्या लोकांबद्दल मला काहीच म्हणायचं नाही, कारण की असे लोक असे लोक या जगात आहेच. मला अजून पण विश्वास बसत नाही की अशा हाणामारा करणारे. तर आता हे सगळं त्यांचं त्यांनाच माहिती की कसं झालं काय झालं. त्याच्या आई वडिलांना आणि वैष्णवीला किंवा त्यांच्या फॅमिलीला हे सगळं त्यांना आधीचं सगळं माहीत असेल. आता आपण बोलण्यात काय अर्थ नसतो, पण आपल्याला जेवढं दिसतं, आपण जेवढे व्हिडिओ बघतो, त्या न्यूज ऐकतो, त्यावरती मी थोडीशी माझी प्रतिक्रिया दिली. न्यूजवर येत होत्या खूप साऱ्या, म्हणून म्हटलं आपलं थोडंसं शेअर करावं. मला जे वाटलं ते मी शेअर केलं. याबाबत प्रत्येकाचं मत वेगवेगळं असू शकतं. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओत.